The Ringan लाईव्हच्या भलरी या सदरामध्ये आपलं हार्दिक स्वागत. बारामती येथे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या मार्फत सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये संपूर्ण देशातले अनेक मान्यवर हजेरी लावित आहेत आणि या प्रदर्शनामध्ये शेतीच्या संदर्भात आवश्यक असलेल्या A to Z गोष्टी शेतकऱ्यांना पाहावयास मिळत आहेत. प्राध्यापक प्रणवसिंह पाटील यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या विविध व्यापाऱ्यांना कृषी अवजारांच्या संदर्भात किंवा विविध पिकांच्या आणि उत्पादकतेच्या संदर्भामध्ये चर्चा केली. ही सर्व चर्चा रिंगणच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहूयात. तर पाहूयात प्राध्यापक प्रणवसिंह पाटील यांना हे कृषी प्रदर्शन कसे वाटले आणि त्यांनी काय काय पाहिलं.
नमस्कार, मी डॉक्टर प्रणव सिंह पाटील आणि आपण पाहताय भलरी. कृषी प्रदर्शनामध्ये आपण सध्या आहोत. 2025चं हे कृषी प्रदर्शन मी पाहण्यासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे सध्या हरिहर यांच्या स्टॉलमध्ये. यांची कोणत्या कोणत्या प्रकारची उपकरणं, शेतीसाठी अवजार आहेत, आपण त्यांच्याकडूनच माहिती करून घेऊया. काय काय आहे सर आपलं?
नमस्कार. आपल्याकडे मानव चलित, ट्रॅक्टर चलित, पॉवर टिलर चलित, बैल चलित सर्व पेरणी यंत्र आहे.
पेरणी यंत्र आहेत.
पेरणी यंत्र आहे. आणि ह्या पेरणी यंत्राचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यातलं फक्त सिंगल सिंगल बी उचललं जातं. ठीक आहे. सगळ्यात छोट्यात छोटं सीड जे आहे, कांद्याचं सीड, कांद्याचं सीड, सगळ्यात छोट्या कांद्याचं बी, सगळ्यात छोट्या छोट्या सीड जे आहे ते सगळ्यात कांद्याचं सीड आहे थोडक्यात, किंवा तिळाचं आहे. तर याच्यामध्ये हे जे सीड आहे थोडक्यात दाखवतो तुम्हाला की याच्यामध्ये फक्त सिंगलच बी बसतं. तुम्ही जर एक्स्ट्रा बी बसवण्याचा प्रयत्न केला तर ते बसत नाही. तर याच्यावरती एक ब्रश येतो, तो ब्रश ओम त्याच्यात ब्रश आहे, तो ब्रश हे जे एक्स्ट्रा सीड आहे असं हा ब्रश काढून टाकतो आणि त्याच्यानंतर हा ब्रश दिलेला आहे त्याला, हा ब्रश असा सीड काढून टाकताय त्याच्यावरचा. आणि त्याच्यानंतर जर बी अडकून राहिलं तर ते बी सुद्धा बाहेर काढण्याची ही सीड रिमूव्हर म्हणून दिलेला आहे. हा
म्हणजे गॅप पेरताना कुठेही गॅप राहत नाही.
गॅप राहत नाही, गॅप न राहण्यासाठीच हा सीड रिमूव्हर दिलेला आहे. याच्यातलं तुम्ही दोन ओळीतलं अंतर जे आहे, याच्यातलं दोन ओळीतलं अंतर 4 इंच, कमीत कमी 4 इंच, 4 इंचाच्या पुढे कितीही करू शकता.
बर.
म्हणजे हे तुम्हाला कमी जास्त करण्यासाठी हे ऍडजस्टमेंट दिलेली आहे, हे कमी जास्त करू शकता.
हा. हा.
दोन ओळीतलं अंतर 4 इंचाच्या पुढे 36 इंचापर्यंत करू शकता.
हा.
म्हणजे आणि दोन बियातलं अंतर हे 1 इंचापासून 48 इंचापर्यंत ऍडजस्ट करता येतं.
बर.
म्हणजे जसं की तुम्हाला जर याच्यासाठी 12 होल दिले तर ह्याला 12 होल आहेत, हे तुम्हाला 4-4 इंचावरती एक एक बी टाकतात.
कोणत्या कोणत्या प्रकारच्या पिकासाठी हे आहे?
याच्यामध्ये ह्या सर्व पिकांसाठीच्या सीड प्लेट दिलेले आहेत.
हा.
जसे की ह्या कांद्यासाठी आहे, कोबीसाठी आहे, ज्वारीसाठी आहे, धने पेरू शकताय, गाजर पेरू शकता, बीट पेरू शकता.
कांदा. हा. हा.
त्याच्यानंतर ह्या ज्या मोठ्या सीड्स, ह्या सीड प्लेट, मोठ्या सीड प्लेट आहेत, मका, सोयाबीन, कापूस, तूर, भुईमूग, गहू, ज्वारी.
ते ट्रॅक्टर चलित आहेत.
हे ट्रॅक्टर, हे पूर्ण यंत्र आहे, हे ट्रॅक्टर चलित आहे.
ते जे तुमचे डिस्क आहेत ते याला लावता येतात का?
ते या डिस्क एकमेकाच्या डिस्क एकमेकाला सर्व बसतात, त्या मोठ्या बियाला पण बसतात.
ते मोठ्या बियाण्यांचं.
आणि त्याच्यानंतर ते पॉवर टिलरलाही जोडू शकता तुम्ही, हे यंत्र पॉवर टिलरला जोडू शकता, बैलाला जोडू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे आहेत हे मोठ्या सीडसाठी आहे. जसे की याच्यामध्ये हे तूर आहे, याच्यामध्ये तूर पेरू शकताय, कापूस पेरू शकता.
बरोबर. हम्म. हम्म.
दोन बियातलं अंतर कापसासाठी तुम्ही 12 इंच, 18 इंच हा ओढून बघू शकता.
आपण जर असं थोडंसं ओढलं त्याला, ते बिया दिसतील का आपल्याला पडलेल्या?
सीड बिया पडतील हो, पाठीमागून तुम्हाला हे लावा लागेल बॅक साईडनी,
काय करावं लागेल?
तिथून बघता येईल तुम्हाला सीड पडता येते.
हा. नाही, इथं हे लाल याच्यावर दिसत नाहीये. इथं आपण हा खाली घेऊया.
खाली घे, त्या बियांचं अंतर बघा, बियाचं स्पेसिंग बघा तुम्ही, बियाचं स्पेसिंग तिकडे तिकडे मिळेल तुम्हाला.
हा.
हे मक्याचं सीड तुम्हाला स्पेसिंग 9 इंच, 12 इंच असं याच्यामध्ये करता येतं.
हा. म्हणजे एका वेळेला एकच सीड पडतंय इथं.
एका वेळा एकच सीड पडतं, ते बघा ना तिथे एका वेळेला एक.
बर. इथं मध्ये काही टाकलेलं नाही, त्यामुळे तिथं मधली लाईन रिकामी दिसते आपल्याला.
हा, त्याच्यात मधले लाईन नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याचं तुम्हाला हे करळ शाव पण करता येतं.
म्हणजे
एक मिनिट दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये हा जो हँडल दिलेला आहे हे तुम्हाला किती खोली करायची, काय करायचं त्याच्यावर ऍडजस्टमेंट आहे.
हा.
हा, हे करळ शाव तुम्हाला करू शकता तुमच्या उंचीनुसार.
बर, म्हणजे इथं याला बर.
म्हणजे ह्याचे हे दोन नट लूज केले की हे हँडल खाली वर वर करता येतो.
हा. खालीवर करतायत.
त्याच्यानंतर तुम्हाला हा स्पेसिंगसाठी जर मोठे बी असतील तर तुम्हाला खोल टाकायचे असतील तर त्याच्यासाठी हे सेटिंग दिलेले आहेत तीन, इथे तीन नटाचे.
हा. हा.
हे पण
काय करायला म्हणले तुम्ही?
हा जो फन आहे
हा.
हा फन खोली लावायचे असेल, मक्याचं बी किंवा सोयाबीनचं बी तुम्हाला जर खोल टाकायचं असेल तर ह्याला ह्या तीन ऍडजस्टमेंट दिलेले आहेत खाली करण्यासाठी या फणाला.
हा. बरोबर. हम्म.
आणि याच्यासाठी तुम्हाला जर संपर्क तुमच्या तालुक्यात किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण डीलर आहे ते पाहायचं असेल तर तुम्हाला त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, मोबाईल नंबर.
हा. सध्या आपलं कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे?
आता आपले सोलापूरला आहे, बार्शीला आहे, नांदेडला आहे, जळगावला आहे आणि मालेगाव, हा, वडगाव, पाचोरा.
हा. बर. हा. बर. आणि याची मग शेतकऱ्यांना काय किंमत आहे?
शेतकऱ्यांना किमती ज्या आहेत त्याच्यावरती आहेत सर्व.
बरं, हां
वेगवेगळ्या ह्याच्या वेगवेगळ्या प्रॉडक्टचे वेगवेगळ्या किमती आहेत.
हां.
तुम्ही डीलरशी संपर्क करू शकता किंवा आमच्याशी संपर्क केला तरी ते आम्ही डीलरला ते इन्क्वायरी करतो.
आता हे जे ओढायचं आहे, हाताने ओढायचं, त्याची काय किंमत आहे?
हा, याची किंमत आता ह्याची जी आहे मार्केटमध्ये 23,820 रुपये आहे.
23,000.
याच्याबरोबर 6 फण येतात.
बर.
सिंगल फण घेतला तर 3,360 रुपयाला मिळतो. त्याच्यानंतर हे बघा, हे हा मोठा बॉक्स घेतला तर 1950ला मिळतो तो. तर सिंगल फण 3,360. त्याच्यानंतर मोठा वरचं जोडायचा घेतला तर 5,310 रुपयाला मिळतो. त्याची हँडलची किंमत आहे 1260. नंतर व्हील विथ शाफ्ट आहे 2400 रुपये. हा
हा ट्रॅक्टरला जोडता येत नाही ना?
हे हँडल काढायचा आणि मोठा रॉड टाकायचा.
हां, तो मोठ्या रॉड टाकायचा.
हे ट्रॅक्टरसाठी जोडलेलंच आहे.
हां,
ट्रॅक्टरची अटॅचमेंटच वेगळी आहे.
बर, हां
हे तुम्हाला ट्रॅक्टरचं यंत्र जे आहे ते तुम्हाला गादी वाफा टाकतं आणि सारा पण टाकतं.
हां हां.
या ठिकाणी टाकल्यानंतर 3 इंची गादी वाफा पडतो, 3 फुटी गादी वाफा पडतो. हेच फन जरा या ठिकाणी जोडला की 2.5 फुटी गादी वाफा पडतो आणि गादी वाफा पडून त्याच्या पाठीमागे तुम्हाला पाहिजे ते तितके फणी ऍडजस्ट करू शकता. त्याच्यानंतर हा 5 फुटी सारा टाकतात.
400 ग्राम, 400 ग्राम पण.
हे काढून टाकल्यानंतर हे सारा टाकतं 5 फुटी, आणि 5 फुटी साऱ्यामध्ये तुम्ही 10, 11, 12 फण जोडू शकता ट्रॅक्टरला.
जे ट्रॅक्टरच्या मागे मोठे बियाणे यंत्र असतं त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
हो, मोठ्या ट्रॅक्टरच्या यंत्रामध्ये आणि याच्यामध्ये हा फरक आहे की ट्रॅक्टरचं यंत्र जे आहे समजा ते स्पेसिंगला ह्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, समजा काय होऊ शकतं, ह्याच्यात खत टाकता येत नाही आणि ह्याचं स्पेसिंग परफेक्ट आहे. आपण लहान बियाणं आहे बघा, तुम्हाला दिसेल इथं पेरलेला हा प्लॉट आहे 12 ऑगस्टचा, तर लहान बियामधलं स्पेसिंग दिसेल तुम्हाला कांद्याचं, सिंगल बी उचललेलं आहे. आणि हा ट्रॅक्टरच्या ह्याने केलेला प्लॉट आहे, तो माणसाने पेरलेला प्लॉट आहे, तो गहूचा ट्रॅक्टरने पेरलेला आहे गव्हाचा प्लॉट, परत मक्याचा हाताने पेरलेला आहे हा.
ठीक आहे, तर हे होतं बियाणे पेरणी यंत्र हरिहर नावाच्या कंपनीचं. धन्यवाद. छोटे शेतकरी असतात, त्यांच्याकडे 1 एकर, 2 एकर, 5 एकर शेती असते. त्यांना ट्रॅक्टर चलित यंत्र भाड्याने घेताना थोडेसे महाग वाटतात आणि त्यांच्यासाठी छोटे यंत्र गरजेचे असतात. तर एक कंपनी आपल्याला इथं दिसते आहे, स्वदेश ॲग्रोटेक नावाची. तर त्यांनी बाजारामध्ये हे वेगळ्या वेगळ्या मशिनरी आणलेल्या आहेत आणि एकाच मशिनरीत अनेक प्रकारची कामं, जसे की सऱ्या पाडणे, फवारणी, कोळपणी, वखरणी, बाळभरणी हे सगळे करू शकतात. तर नेमकं हे कसं केलं जातं हे पाहण्यासाठी आपण त्यांनाच विचारू. सर, काय सांगाल?
नमस्कार. जनरली बघा, आजकाल जे मार्केटमध्ये प्रॉब्लेम आहे की मजूर भेटत नाहीये किंवा बैलजोडी सांभाळणं परवडत नाहीये आणि आपल्याला ज्यावेळी आपल्याला कामाची गरज आहे शेतामध्ये त्यावेळेस आपल्याला मनुष्यबळ अवेलेबल नाही होत आहे किंवा ट्रॅक्टरनं वापरणं तेवढंच ते खर्चात वाढ होत आहे, मग आपला उत्पादन खर्च वाढतोय.
हां हां बरोबर.
इतर मार्केटमध्ये बाजारभाव नाही आहेत, त्यामुळे आपला फोकस जर आपण उत्पादन खर्च कमी करण्यावर केला तर मे बी तिथे शेतकरी प्रॉफिटेबल राहू शकतो.
नेमकं हे मशीन आपला खर्च कशा कमी करतात?
आता बघा, हे जर मशीन तुम्ही घेतलं तर ह्याची प्राइस एवढी आहे की आपण छोटासा मोबाईल जो वापरतो स्मार्टफोन, त्याच्या किमतीमध्ये हे तुम्हाला मिळणार.
म्हणजे अंदाजे किती प्राइस आहे?
25,000च्या आसपास प्राइस आहे.
25,000 रुपये. बरं,
तर आता बारामती एक्सपो मध्ये आपण त्याला 5,000 रुपयाचा डिस्काउंट पण ठेवलेला आहे.
डिस्काउंट ठेवलेला आहे. जर इथंच जर शेतकऱ्यांनी तर त्याला 5,000 रुपये डिस्काउंट आहे.
5,000 रुपयाचा डिस्काउंट ठेवलेला आहे कंपनीतर्फे. तर याच्यामध्ये काय एकच मशीन आहे, 6 प्रकारचे शेतातील कामं करू शकते, मोस्टली आंतरमशागतीसाठी.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कोळपणी, वखरणी, बाळभरणी, सरी पाडणे, फवारणी याच्या 6 गोष्टींची कामं ते करू शकता.
हां.
तुम्ही बघू शकता हे पेरणी यंत्र आहे.
हम्म.
याच्यामध्ये तुम्ही तुमचं धान्य, बियाणे, खतं या सगळ्यांची पेरणी तुम्ही करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
कसं आहे,
हे पण म्हणजे आपण पेरणी यंत्र पण ह्याला जोडू शकतो, आपण त्याला कोळप पण जोडू शकतो आणि रिजर पण जोडू शकतो.
कोळपणी जोडू शकतो, वखर जोडू शकतो, रेझर जोडू शकतो आणि तिकडे बघितलं तर ते STP spray सुद्धा त्याला अटॅच करता येतो.
हम्म. ते पण अटॅच करता येईल. एकरी 200 रुपये खर्च आहे. आणि किती पेट्रोलमध्ये किती चालतं हे?
साधारणपणे 1 लिटर पेट्रोलमध्ये हे 2 तास काम तुम्हाला करताय.
1 लिटर पेट्रोलमध्ये 2 तास काम करता येईल. बर.
याचा वापर घरातील 10 वर्षाचं मूल सुद्धा करू शकतंय, महिला सुद्धा करू शकते.
आणि हे कुठं कुठं तुमचे आता बारामतीमध्ये आपण प्रदर्शनात आहोत, परंतु हे कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अवेलेबल आहात?
महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये आपलं अवेलेबल आहे. हा, महाराष्ट्र सोडून आपण 8 राज्यांमध्ये पण सध्या याचं विक्रीसाठी अवेलेबल आहे.
सगळ्या जिल्ह्यामध्ये आहे, 8 राज्यामध्ये जवळपास आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये सगळीकडे यांचे दुकानं आहेत.
सगळीकडे सगळीकडे
म्हणजे तिथं काही तुमचं जिल्हा लेवलला दुकान आहे का कसं काय?
डीलरशिप दिलेले आहेत आपण.
डीलरशिप दिलेले आहे.
जे काही आपले कृषी अवजारे विकणारे दुकानदार आहेत त्यांच्याकडे आपलं अवेलेबल आहे.
हां. मित्रांनो, जर तुम्हाला या यंत्रांमध्ये अधिक माहिती अवेलेबल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जरूर या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद. मी प्रणवसिंह पाटील आणि आपण कृषी प्रदर्शन कृषी येथे आलेलो आहेत. या ठिकाणी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकरी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया की कणीस तुम्ही पाहिलं असेल, कोणत्या रंगाचं कणीस असतं?
आमच्याकडे पिवळं कणीस असतं बघा मक्याचं.
परंतु मी सांगू इच्छितो की फक्त एकाच रंगाचं कणीस नसतं, अनेक रंगाचं कणीस असतं. पाहायचंय ना, इकडे या.
अरे वा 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 वा.
हे बघा, लाल रंग आहे, विविध मिक्सचर असलेले वेगळ्या वेगळ्या रंगाचे कणीस आहेत. ठीक आहे, अशा रंगाचं कणीस तुम्ही खाल्लंय का?
काळ, पिवळं, लाल, डार्क लाल.
मक्याची शेती बदलते मित्रांनो.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रणवसिंह पाटील. आपण सध्या आलेलो आहे कृषिक या बारामती KVKच्या कृषी प्रदर्शनामध्ये आणि 2025 सालचं सर्वात आकर्षण ठरणारं जे सगळ्यात महत्त्वाचं डेमो प्लॉट आहे ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी तयार केलेला ऊस. तर आपण इथं पाठीमागे पाहत आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी कशा पद्धतीनं ऊस आलेला आहे आणि ते पाहण्यासाठी या ठिकाणी आपले डॉक्टर बोडके सर, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे ॲग्रोनॉमी कृषी विद्या विभागाचे प्रमुख आलेले आहेत. त्यासोबत आपले सायंटिस्ट सॉईल सायन्स विभागाचे डॉक्टर दुर्गुडे सर आलेले आहेत आणि KVKचे तज्ज्ञ तुषार जाधव सर या ठिकाणी आहेत. तर इथं पाहूया आपण की सर नेमकं हे AI तंत्रज्ञान काय आहे, काय सांगाल?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित म्हणजे ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, तर त्याचा वापर करून प्रत्यक्षात वापर आपण कृषी क्षेत्रात करत आहोत आणि त्यामधील ऊस हे प्रात्यक्षिक प्लॉट आपण इथे घेतलेला आहे. खूप अनुभव आणि अभ्यास करून आपण हा प्रात्यक्षिक प्रकल्प इथं राबवलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पाहण्यासाठी अनेक व्हरायटी, ज्यामध्ये प्रामुख्याने 6 व्हरायटीचं इथं प्रात्यक्षिक आपण लावलेलं आहे. AI म्हणजे अति सोप्या भाषेत ऊस पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना समजलं पाहिजे अशी व्याख्या आपण इथं सर्व आपले विद्यार्थी आणि आपले प्रतिनिधी देत आहेत शेतकरी बांधवांना. तुम्ही पाहू शकता की AI वापरून ऊसाच्या संख्या, कांड्यांची संख्या असेल, म्हणजे ज्याला आपण फुटव्या म्हणतो, त्याची संख्या कशी नियंत्रित केली जाते, त्यानंतर पेऱ्यातलं अंतर.
म्हणजे थोडक्यात ही एक कृत्रिम बुद्धिमत्ता आहे जी शेतकऱ्यांना ती मदत करणार आहे शेती करण्यासाठी.
नक्कीच नक्कीच.
हा,
एक असं एक टूल असेल किंवा असं एक यंत्र असेल की शेतकऱ्यांना मोबाईलमध्ये, त्यांच्या मोबाईलमध्ये ॲपद्वारे आपण दररोज आज तुमच्या शेतामध्ये कशाची गरज आहे, कोणतं खत द्यावं लागेल, त्यानंतर कोणती कीड व रोग येण्याचे संकेत आहेत आणि त्यानुसार तुम्हाला ऊसाचं अपेक्षित उत्पादन तुम्ही कसं वाढवू शकता.
सेन्सर बसवलेले आहे.
अगदी आपण बोलतोय की जर सॅटेलाइट प्रणालीद्वारे तुम्ही जर इथं दाखवलं तर ऊसाचं 100 टनाहून अधिक उत्पादन निघू शकतं, फक्त मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस जर व्यवस्थित असतील. आणि आज स्वतः डॉक्टर्स इथं आलेले आहेत, त्यांचाही आपण अनुभव घेऊया.
आपण सरांना विचारूया की सर, ह्या तंत्रज्ञानाची काय आवश्यकता आहे सध्या?
सगळ्यात मुळात बघायला झालं तर आपण कुठलंही आपण आरोग्य किंवा आपण जर आपण शरीराचं आरोग्य तपासायचं असलं तर आपण दोन गोष्टी करतो. पहिले डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर तुम्हाला स्टेथोस्कोप देतो, म्हणजे काय करतो, त्याला असलेली माहिती तो त्याच्यातनं तो याच्यातनं घेत असतो तुमच्या अंगातली, जी आपण डायरेक्टली टेस्ट करू शकत नाही. तसंच याच्यामध्ये आपण हे सेन्सर जे आपण किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे की ज्याला आपणच त्यांना दिलं की असं असं असेल तर आपण किती खत लागतं, किती पाणी लागतं, हे त्याला आपण शिकवलेलं आहे. तर ती कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून शेतकऱ्यांचं पाणी, खतं आणि त्यांचा खर्च वाचवण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. कारण बऱ्याच वेळेला हवामानाचा जो काय परिणाम होतो तो शेतकऱ्यांना लगेच लक्षात आला नाही तरी त्या कृत्रिम बुद्धिमत्तेने मात्र तुम्हाला लगेच तुमच्या ॲपवर येईल आणि तुम्हाला तुमची उत्पादकता वाढवण्यामध्ये, खर्च कमी करण्यामध्ये आणि लोकांचे सगळे कष्ट कमी करण्यामध्ये साहजिकच शेतकऱ्यांचं उत्पादन आणि उत्पादनाची उत्पादकता वाढवण्यामध्ये या तंत्रज्ञानाचा फार मोठा वापर होऊ शकतो.
आणि म्हणजे जे पारंपरिक पद्धतीने ज्या वेळेला शेती केली जाते त्याचं आपलं खतांचं नुकसान होतं, पाणी वाया जातं, माती क्षारपड होते.
त्यामुळे त्यामध्ये आपण जे लागतंय तेवढं घेतलं जात नाही.
हे सगळे
आपण तसं थोडक्यात म्हणतोय, ते जर पाहिजे तेवढं जेव्हा दिलं जातं त्याला आपण प्रिसिजन ॲग्रिकल्चर म्हणतो किंवा त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून म्हणतो, त्याला काटेकोर शेती, म्हणजे जेवढं लागतंय तेवढंच, अतिरिक्त देता कामा, त्यामुळे जमीनही चांगली राहते आणि
हां,
आधुनिक तंत्रज्ञान आणि AI प्रणालीच्या माध्यमातून.
खर्चही कमी होतो.
आपल्यासोबत माती तज्ज्ञ डॉक्टर दुर्गुडे सर आहेत. सर, काय सांगाल, पारंपरिक पद्धतीने शेतकरी ज्या वेळेला खत व्यवस्थापन करतो त्यावेळेला मातीवरती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दुष्परिणाम, खास करून क्षार तयार होतात आणि ऊसाचं उत्पादन वर्षानुवर्ष कमी होत चाललेलं आहे. तर मग आता काय नवीन करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी?
एकंदरीतच बरं का, महाराष्ट्रात जर आपण ऊसाखालील क्षेत्र जर पाहिलं तर सगळ्या जमिनी अतिरिक्त पाण्यानं चोपन्न क्षारयुक्त झालेली आहे पाणी देण्यामुळे, आणि त्याच्यामुळे पाण्याचं भूगर्भातलं पाणी सुद्धा क्षारयुक्त चाललं आहे.
म्हणजे जास्त पाणी देतात शेतकरी.
त्यामुळे आपलंही आरोग्य बिघडत चाललंय, जमिनीचं आरोग्य बिघडत चाललंय. बरोबर. ह्या तंत्रज्ञानाद्वारे आपल्याला काय करणार आहे की पाणी द्यायचं आणि पाणी हे जर व्यवस्थित जर ठेवलं, मापात जर ठेवलं ह्या टेक्नॉलॉजी AIद्वारे, तर आपल्याला त्या पिकाचं चांगलं उत्पन्न मिळणार आहे, जमीन चांगली राहणार आहे आणि आपलं पण आरोग्य व्यवस्थित राहणार आहे.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या शेतीमध्ये लागेल तेवढंच पाणी, लागेल तेवढंच खत आणि लागेल तेवढंच सगळं नियोजन करून त्याला म्हणू आपण की कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून जर आपण पुढे भविष्यामध्ये शेती होणार आहे, सगळीकडेच ते आता आलेलं आहे आणि त्याच्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय राहणार नाही भविष्यामध्ये. तर त्या पद्धतीचा डेमो प्लॉट KVK बारामतीनं या ठिकाणी आपल्याला केलेला आहे. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त KVK Baramati यांच्याशी संपर्क साधून या तंत्रज्ञानाची माहिती आपण घ्यावी. धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर प्रणवसिंह पाटील आणि आपण पाहताय भलरी. Ringan लाईव्हच्या या न्यूज चॅनलमध्ये आपण कृषी प्रदर्शनाचं लाईव्ह टेलिकास्ट करतोय आणि याच्यामध्ये शेतकरी लांबून लांबून आपल्या या ठिकाणी प्रदर्शनाला भेट द्यायला आलेले आहेत. तर असेच एक शेतकरी, आपली ओळख सांगताय का?
मी के के घुले, छत्रपती संभाजीनगरमधून आलो आहे.
हां
माझी बीड जिल्ह्यामध्ये शेती आहे.
हां, तुम्ही पण या काका, या. तर आतापर्यंत तुम्ही जे प्रदर्शन पाहिलं कसं वाटलं तुम्हाला? काय?
आणि अतिशय उत्कृष्ट असं अगदी लाईव्ह फॅब्रिकेशन आहे.
हां,
विशेषतः म्हणजे यावर्षी या क्षेत्रावर जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ऊसावर, ऊसाचे प्लॉट आहेत, हा अतिशय चांगले वाटले, छान वाटले.
इंटेलिजन्स, त्याचे जे ऊसाचे प्लॉट आहेत फार तुम्हाला चांगले वाटले, ते छान वाटले. हां, म्हणजे त्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं आता?
आणि त्याची आता ज्या शेतकऱ्याला 8-10 एकर ऊसाचं क्षेत्र आहे त्याला निश्चितच ते यायची गरज आहे.
बरोबर, गरज आहे, गरज आहे.
आणि परवा मी चौकशी केली की त्यांनी सांगितली की याची किंमत 80,000 आहे आणि भाडे तत्वावर सुद्धा मिळणार आहे.
बरोबर बरोबर. 10,000 रुपयाला त्यांनी देतात आहे शेतकऱ्यांना तंत्रज्ञान.
त्याच्यामुळे 10,000 रुपये वर्षाला, हो 10,000मध्ये आपल्याला म्हणजे आपल्या शेतीमध्ये जे काय आज आपण पाहतोय,
हो हो, हां, बरोबर. तुम्ही खास करून काय पाहण्यासाठी हे कृषी प्रदर्शनाला आलाय?
नाही नाही खास करून म्हणजे आम्ही यांच्याकडे शेती आहे आणि आम्ही वर्षा दोन वर्षाला या ठिकाणी येत असतो, 9-10 वर्षांनी याला भेटतो.
हां, ऊस आहे. दर 1-2 वर्षाला तुम्ही येता. हां
पण नवीन याच्यामध्ये जे काही टेक्नॉलॉजी येतात, हे टेक्नॉलॉजी आपण पाहिल्यानंतर शेतकऱ्यापर्यंत कशी डिसिमिनेट करायची, म्हणजे आपण तंत्रज्ञान घेऊन जाऊन हे शेतकऱ्याला मार्गदर्शन करणं, गावातल्या शेतकऱ्यांना असेल, जवळच्या शेतकऱ्यांना असेल, हे नवीन तंत्रज्ञान आपण जर अवलंब केलं,
हां, बरोबर. हां, गावातल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगता की बाबा हे आपण आता नवीन करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी गाव सोडलं पाहिजे आणि असे प्रदर्शनं बघितली पाहिजे.
पहा, यस यस, प्रत्येकानं आपली शेती न करता आपली शेती पहा, नवीन काय तंत्रज्ञान आलंय हे पाहण्यासाठी या बारामतीला येणं गरजेचं आहे.
बरोबर? हां, नवीन काय आलंय आता? हां, बरोबर.
KVK वर जे काही यांनी
म्हणजे तुम्हाला प्रदर्शन एकंदरीत खूप आवडलेलं आहे.
खूप आवडलेलं आहे, खूप आवडलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल काका, तुम्हाला काय कोणता प्लॉट नेमका चांगला वाटला?
प्लॉट चांगलेच वाटले सगळे, पण व्हरायटी लय खास वाटली.
हां, पण खास करून तुम्ही कोणत्या पिकामध्ये जास्त तुम्हाला व्हरायटीज खूप छान वाटल्या तुम्हाला?
व्हरायटी
म्हणजे तुम्ही पण येताय का काका?
नंबर एक व्हरायटी,
या, शेतकरी लांबून लांबून आले.
नंबर एक व्हरायटी.
या सर या. कुठून आलाय आपण, काय सांगता येईल?
परभणी. परभणी.
परभणीहून आले सर. कसं वाटलं तुम्हाला प्रदर्शन? छान वाटलं.
अतिउत्तम.
ओके.
इकडून इकडून
नेमकं तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट कोणती आहे?
आम्हाला ते केळीचं एक आवडलं, ते टिश्यू कल्चरमधलं ते लाल केळी आणि एक काळी मिरची.
की लाल केळी, काळी मिरची, म्हणजे जे नवीन प्रकारचे वाण यायला लागलेत बाजारामध्ये.
हां, नवीन वाण आहे ते, तर ते एकदम चांगल्या पद्धतीने.
हां, तुम्ही परभणीहून फार लांबून आलेला आहात आणि हे संभाजीनगरवरून आलेले आहेत, लांबून लांबून शेतकरी.
हो ना, म्हणजे आमच्या जवळूनच आलेत ना ते.
हां हां हां, बरं बरं बरं.
हो, हो. तर हे जे एक प्रदर्शन म्हणजे आमच्या परभणी विद्यापीठापेक्षा इथं जरा बरं वाटलं आम्हाला.
हां, बरोबर. म्हणजे काय लाईव्ह डेमो खूप जास्त आहेत, सगळ्या कंपन्यांचे प्लॉट आहेत आणि शेतकऱ्यांना म्हणजे तिथं लगेच बघतायत की कोणत्या कंपनीचं बियाणं चांगलं आहे म्हणून.
हां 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 हां.
हां,
थोडक्यामध्ये म्हणजे आमच्या तिकडची शेती म्हणजे पारंपरिक पद्धतीची, परंतु आता इकडं पाहिल्याच्या नंतर हे आधुनिक तंत्रज्ञान आहे सगळं.
पारंपरिक पद्धतीची शेती आहे, आधुनिक तंत्रज्ञान आहे. हां, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ड्रोन दिसत आहेत आपल्याला, मशिनरी दिसत आहेत. अजून पुढे तुम्हाला हां,
आणि विशेष म्हणजे आम्हाला ते सोलरवरलं जे
सोलर आहे, हा,
सोलारवरचं
ते एक,
विशेषतः
सोलार पंप
आणि त्याला जवळजवळ 90 ते 95% त्याला सबसिडी आहे
सोलार पंप.
सबसिडी आता गव्हर्नमेंट सरकार त्याला प्रमोट करत आहे.
गव्हर्नमेंटचे, ते प्रमोट करते.
हां,
त्या प्रदर्शनामधलं ते एक अजून एक विशेषच आहे ते,
बरोबर बरोबर बरोबर.
विशेष म्हणजे आजकाल कसं आहे
म्हणजे जे माहीत नाही शेतकऱ्यांना,
हां,
की शेतकऱ्याला विजेचं फार महत्व आहे.
शेतकऱ्यांना ते माहीतच नाही महत्व आहे.
विजेचं महत्व आहे.
हा हा
रात्रीला येते, कधी 6 तासच येते,
लाईट येत नाही गावामध्ये.
हा
आणि आपण जर सोलार वापरलं
हां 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 हां,
हा
निश्चितच त्याच्यामुळे आपल्याला विजेची हमी एक मिळेल त्यातून, आलं लक्षात, आणि गरज राहणार नाही.
हो, बरोबर बरोबर. म्हणजे लाईटची वाट बघायची गरज नाही शेतकऱ्याला, आपलं आपलं 24 तास लाईट.
आणि त्याला नेमकं ज्यावेळेस पाणी पाहिजे पिकाला त्यावेळेस ते पाणी उपलब्ध होईल.
हां, बरोबर.
हा. विशेष म्हणजे कसं होतंय, आता गहू आहे हे आता रात्रीची लाईन 12ला येते आणि ते ह्या म्हणजे काही म्हणजे म्हणजे काय म्हणतात, पाणी द्यायचं असेल तर त्या त्या याच्यामधून साप वगैरे बाहेर येतात ना, आणि रिक्स येते शेतकऱ्यासाठी.
हां, बरोबर बरोबर. पाणी द्यायचं असेल, खत द्यायचं असेल. बरोबर बरोबर. हां,
त्याच्यासाठी सोलर म्हणजे जी योजना आहे त्या वरदान आहे एक प्रकारे शेतकऱ्यासाठी वरदान आहे ते.
वरदान आहे एक प्रकारचं. हां, हो,
आणि त्यांना पैसे नाहीत ना, विशेष म्हणजे पैसे भरायचं काम नाही, नाहीतर
हां, बरोबर. पूर्वी एक स्कीम आली होती, मागेल त्याला शेततळे, आता मागेल त्याला सोलार असं एक सरकार म्हणतंय, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे.
सोलार. हा, नाही नाही, ती चांगली गोष्ट आहे. असं.
म्हणजे मागील त्याला ते शेततळे होते ना, तर ते त्या काळामध्ये बरेच झाले ते, आलं लक्षात, महाराष्ट्रामध्ये भरपूर झाले आणि त्याला लागत होती ती फिल्म वगैरे
हां, बरोबर बरोबर. हो,
प्लास्टिक
त्याला, हे आलं लक्षात.
हां हां, बरोबर. हां,
तर ते सुद्धा शासनाने ते दिलं, पण
500 मायक्रॉन
बरोबर.
त्याला सबसिडी जास्त नसल्यामुळं शेतकऱ्यांना ते करता नाही आलं, नाही तर ते खूप छान होतं.
सबसिडी करता नाही आलं. बरोबर बरोबर.
शासनाच्या मार्फत शेतकऱ्यांना आर्थिक सहयोग जो मिळतो या माध्यमातून.
हा हा तर म्हणजे जसं आता सोलरला जे 90% आणि हे दिलं, त्याप्रमाणे जर त्या शेतकऱ्यासाठी जर त्यांनी ते त्याला काय म्हणतो, नेटच म्हणतो ना, फिल्म ते,
हो हो. हां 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 हां.
नाही, प्लास्टिक फिल्म
हा प्लास्टिक ते, तर ते जर शेतकऱ्याला दिलं असतं त्या
मल्चिंग पेपर एक प्रकार.
500,
काळामध्ये, हा तर
हां,
हा 500 मायक्रॉनचा
त्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने शेततळ घेतलेलं आहे, पण ते नसल्यामुळं ते म्हणजे
हो,
नाही, ते पण मिळालं
पाहिजे ते
बरोबर
नसल्यामुळे म्हणता येणार नाही.
नाही नाही ते म्हणजे काही लोकांनी स्वतः केलं ना, ते ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच करता आलं, पण सर्वसामान्य सामान्य माणसाला नाही जमलं ना ते.
बरोबर बरोबर. हो हो, बरोबर.
तर त्या काळामध्ये ते सरकारने थोडंसं हातात घेतलं असतं सोलर सारखं, तर त्याच्यात बरंच काही फायदा झाला.
हां, एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की शेतकरी या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर त्यांना नवीन नवीन गोष्टी बघायला मिळाल्यामुळं खूप समाधानी आहेत आणि ते त्यांच्या गावातील इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितात आहे की बाबांनो, बारामतीला या आणि कृषी प्रदर्शन एकदा तरी बघा. ही कृषी प्रदर्शन म्हणजे एक प्रकारची पंढरी आहे
एक मेजवानीच आहे, एक
हे मेजवान
आणि
मेजवानीच आहे
आणि
म्हणजे
शेतकऱ्यासाठी.
भविष्यात हा
पंढरीची वारी केल्यासारखी आहे.
पंढरीची वारी आहे,
ही पंढरीची वारी आहे असं शेतकरी सांगतायत.
आणि विशेष म्हणजे की आम्ही या प्रदर्शनामध्ये आल्यामुळं इथं
कृषी पंढरी आहे
कृषी पंढरी आहे.
कोणकोणतं बियाणं आम्हाला मिळेल भविष्यामध्ये, तर या इथं आम्हाला खास असं वाटतं की इथं आम्हाला जे पाहिजे ते इथं मिळेल, इथं मिळेल.
हां, जे पाहिजे ते सगळे इथं मिळेल असं शेतकऱ्यांचं स्वतःचं म्हणणं आहे.
हा, आम्हाला जे बियाणं असो किंवा रोपं असो काही असो, इथं ते आम्हाला उपलब्ध होतील.
किंवा टिश्यू कल्चरचे कलमा असो.
हा, भविष्यामध्ये ते आम्हाला शाश्वत इथे नक्की इथं आम्हाला मिळेल, आम्हाला जे पाहिजे ते मिळेल.
म्हणजे खात्री, म्हणजे शेतकऱ्यांना वाटतं की इथं पाहिजे ते बियाणं, पाहिजे ते रोपं, आता भाजीपाल्याची पण रोपं आहेत, ऊसाची पण रोपं आहेत,
हा, खात्री, हा हा मिळेल, ते मिळेल. हा,
हो.
सगळ्या प्रकारचे इथं तुम्हाला गोष्टी मिळत आहेत. तर शेतकरी एकंदरीत कृषी KVK बारामती आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टने हे जे ऑर्गनाईज केलेलं कृषी प्रदर्शन आहे याच्याबद्दल समाधान व्यक्त करतायत. एवढं बोलून आम्ही थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.